shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. दोन हजार पंचवीस साली म्हणजेच यावर्षी एकतीस ऑगस्ट रोजी गौरी आव्हान आहे. एक सप्टेंबर रोजी गौरींचं पूजन म्हणजेच महानैवेद्य आणि दोन सप्टेंबर रोजी गौरींचं विसर्जन आपण करणार आहोत. गौरींचे दोरे घेणे म्हणजे काय? गौरी पूजन करत असताना गौरींना ज्यावेळेला आपण अभिषेक करतो, अभिषेक झाल्यानंतर त्यांना वस्त्र दिले जातात, म्हणजेच वस्त्रमाळ आणि गौरींचे दोरे त्यांच्या गळ्यात अर्पण केले जातात. कापसापासून केलेलं सूत हळदीमध्ये बुडवून त्याला सोळा पदर घेतले जातात आणि हे दोरे गौरींच्या गळ्यात घालतात. पूजनाच्या दिवशी गौरीचे दोरे तसेच त्यांच्या गळ्यात ठेवावेत. विसर्जनाच्या दिवशी आपली विसर्जन म्हणजेच उत्तरपूजा झाल्यानंतर त्या दिवशी रात्री गौरींचे दोरे घरातील सुवासिनींनी घ्यावेत. हे दोरे घालण्याची विशिष्ट पद्धत आहे. दोऱ्यांना सोळा गाठी दिल्या जातात. सोळा गाठींमध्ये सोळा लक्ष्मीकारक वस्तू बांधल्या जातात, जसं लवंग किंवा कमळगट्ट्याचे मणी, सुपारी, बदाम इत्यादी वस्तू दोऱ्यांमध्ये सोळा गाठी देऊन सोळा वस्तू बांधल्या जातात आणि हे दोरे सुवासिनींनी आपल्या गळ्यात घालावे आणि नंतर अनंत चतुर्दशीच्या दिवशी दोरे वाहत्या पाण्यात विसर्जित करावे. अखंड सौभाग्यासाठी किंवा लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्या घरात माता लक्ष्मीचा वास राहण्यासाठी गौरींचे दोरे घातले जातात. याविषयीचा संपूर्ण माहितीचा व्हिडिओ लवकरच मी चॅनलवर अपलोड करेल, आपण तो नक्की बघा. shri swami samarth.